मनपूर्वक स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionमध्ये. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा आकर्षित कलर कॉम्बिनेशनमध्ये पैठणी साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या महिलांमध्येच नाही तर तरुण मुलींमध्ये देखील sadi नेसण्याची फॅशन आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ज्या महिला डेली वेअरसाठी sadi नेसत नाही त्यासुद्धा लग्न कार्यक्रमांना, सणासमारंभामध्ये तसेच घरच्या अगदी शुभ प्रसंगी आवर्जून sadi नेसताना आपल्याला दिसत आहे. सध्या तर साडींमध्ये रोजच नवनवीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतो, तेव्हा आपल्याला गोंधळ उडतो की नक्की कोणती sadi विकत घ्यावी. तर तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये अशा सुंदर पैठणी साडींचं कलेक्शन घेऊन आले आहे. तर तुम्ही या साड्या हमखास लग्न व कुठल्याही शुभ प्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकतात व तुमच्या खिशाला परवडणाऱ्या अशा बजेटमध्ये या सुंदर साड्या खास तुमच्यासाठी. मैत्रिणींनो, या साडीवरती तुम्ही अशा 3/4 स्लीवलेसच्या ब्लाऊज सुद्धा शिवून घालू शकतात. खूप सुंदर अशा आकर्षित कलरांमध्ये कॉन्ट्रास्ट रंगामध्ये या साडीवरती ब्लाऊज पीस देण्यात आले आहे. खूप सुंदर असं जरीवर बॉर्डरलेस या साडीवर तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेल्या या पैठणी साड्या फक्त तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल ते नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, सुंदर आकर्षक साड्या खास तुमच्यासाठी. लग्नच नव्हे तर कुठल्याही मीटिंगसाठी सुद्धा तुम्ही या साड्या आवर्जून परिधान करू शकतात. खूप सुंदर अशा या साडीची किंमत 700 तर 900च्या दरम्यान तुम्हाला या सुंदर साड्या Marathi Collectionवरती मिळून जातील.